ए विनोद, विनोद ये, पुरण भाऊ, भाजपचे का? ए विनोद, पुरण भाऊच्या पुरण भाऊच्या बाजूला बसा.
तर तर सुरू करा.
हा, उपस्थित पत्रकार मित्रांनो, महायुतीचे नेते आणि भारताचे केंद्रीय राज्यमंत्री श्रद्धेय रामदासजी आठवले साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आठवले साहेब नागपुरामध्ये विविध उमारा उमेदवारांच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांचं आज नागपुरात सकाळी आगमन झालं. काही उमेदवारासाठी जाऊन आले, काही ठिकाणी आज सायंकाळी सभा आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला ते निवेदन करतीलच. त्या पत्रकार परिषदेला आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते, त्यानंतर ॲडव्होकेट डॉक्टर पूरणचंद्र मेश्राम या ठिकाणी उपस्थित आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया विदर्भाचे महासचिव बाळासाहेब घरडे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी Republican Party of India Nagpur शहराचे अध्यक्ष विनोद फुल या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आमचे महायुतीचे मित्र पक्षांचे आमचे मित्र बीजेपीचे अविनाश भंग या ठिकाणी आहेत.
बीजेपीचे
या ठिकाणी सुधीर दारनवरेजी आहेत. या ठिकाणी डॉक्टर मनोज मेश्राम या ठिकाणी आहेत. सागर मानकर आहेत आणि गौतम आणि नवनीत महाजन, गौतम गजबी आहेत, नवनीत महाजन आहेत, अनेक कार्यक्रम अनेक आहेत.
गौतम आणि गोविंद मेश्राम,
हा, आमचे जुने त्यानंतरचे साहेबांचे सहकारी त्या काळापासून गोविंद मेश्राम सुद्धा या ठिकाणी आले आहेत.
गोविंद.
कृपया या नावाची आपण दखल घ्यावी. राजेश नारनवरे आहेत, शुभम घरडे, सतीश तांबे सगळे आहेत. तर मुद्द्यावर तर आजच्या या पत्रकार परिषदेला सन्माननीय आमचे श्रद्धेय नेते आठवले साहेब निवेदन करतील.
या ठिकाणी आपण सर्व नागपूरचे पत्रकार आपण उपस्थित आहोत
आवाज
आणि अनेक वेळेला नागपूरमध्ये आल्यानंतर आपली भेट होतच असते, पण यावेळी भेट ही वेगळी भेट आहे, कारण आमच्या महायुतीला सत्तेत येण्याची भेट मिळणार आहे. आणि मी सर्व महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन आलो आणि वातावरण जे आहे ते वातावरण हे लोकसभेसारखं नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाच्या संबंधातला खोटा प्रचार हा लोकांमध्ये करण्यात आला होता. आरक्षण जाणार आहे अशा पद्धतीची भूमिका मांडण्यात आली होती आणि बऱ्याच प्रमाणामध्ये लोकांचा गैरसमज करण्यामध्ये राहुल गांधी आणि इंडिया आघाडीला यश आलं होतं. पण या निवडणुकीमध्ये संविधानाचा मुद्दा चालणार नाही. लोकांच्या लक्षात आलेलं आहे की संविधान कोणी बदलू शकत नाही, त्यामुळं पुन्हा पुन्हा संविधान बदलणार बदलणार अशा अफवा पसरवून समाजामध्ये कोण फूट पाडतंय हे लोकांनी पाहणं अत्यंत आवश्यक आहे. महाविकास आघाडीचे लोक राहुल गांधीजी समाजामध्ये फूट पाडण्याची भाषा सातत्याने करत आहे. या देशामध्ये ज्याला राहायचं आहे त्याला संविधान मान्य असलंच पाहिजे. ज्याला संविधान मान्य नाही त्याला देशात राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे संविधान बदलण्याच्या संबंधातला जो चुकीचा प्रचार आहे हा चुकीचा प्रचार हा राहुल गांधी महाविकास आघाडीने थांबवावा आणि विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करावी. विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला त्यांनी आमच्यावर काही आरोप करावे, पण संविधान बदलणार आहे हे अत्यंत चुकीचं स्टेटमेंट सातत्यानं होत आहे. या निवडणुकीत त्याचा परिणाम अजिबात होणार नाही. आता मी हिंगणघाटला जाऊन आलो आणि त्या ठिकाणी आपले
समीर पुनावार, समीर पुनावार, समीर पुनावार.
समीर गुणावर हे त्या ठिकाणचे तिसऱ्यांदा निवडणुकीला उभे राहिलेले उमेदवार आहे आणि ते ज्या समाजाचे आहेत त्या समाजाची मतं फारच कमी आहे. पण आज जो मेळावा झाला तो बौद्ध समाजाने घेतलेला मेळावा होता. एक हॉल प्रचंड भरला होता आणि बौद्ध समाजाच्या महिला, तरुण, वयोवृद्ध लोक त्या मेळाव्याला उपस्थित होते आणि त्यांनी बौद्ध विहारांसाठी बरंच काम केलेलं आहे. हजारो कोटी रुपये त्यांनी दहा वर्षामध्ये आणलेले आहेत हिंगणघाट तालुक्यामध्ये. तर तिथल्या बौद्ध समाजाचा जे बीजेपीचे उमेदवार आहे त्यांना पूर्णपणे त्या ठिकाणी पाठिंबा आहे. त्यामुळे या वेळेला बौद्ध समाजाचा जो कौल आहे हा कौल महायुतीच्या बाजूला नक्कीच असेल असा मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि माझंही समाजाला आव्हान आहे की मी त्या ठिकाणी आहे मंत्रिमंडळामध्ये आणि मी संविधान वाचवण्यासाठी नव्हे तर ते मजबूत करण्यासाठी मी मोदीच्या मंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात आहे. त्यामुळे संविधान अजिबात बदललं जाणार नाही, आरक्षण अजिबात कुणीच काढू शकत नाही.
आणि या वेळेला महायुतीला साथ द्यावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. एक तर संपूर्ण माननीय नरेंद्र मोदींच्या सभा अत्यंत चांगल्या झाल्या, अमित शाह सभाही अमित शाह साहेबांच्या सभाही अत्यंत चांगल्या होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी, माझ्या सभा या अनेक ठिकाणी अत्यंत चांगल्या होत आहेत. लोकांचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे. आणि लाडकी बहीण ही योजना आहे, या योजनेमुळं महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे. एका वर्षाला अठरा हजार रुपये मिळणार आहेत, एका महिन्याला पंधराशे रुपये, म्हणजे एका वर्षाला अठराशे रुपये. आणि आता मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या आम्ही अनाउन्समेंट केलेली आहे की महिन्याला एकवीस रुपये आमचं सरकार आल्यानंतर. त्यामुळं एवढ्या या पै पैशाची किंमत हे बाकीच्या लोकांना कळणार नाही. महाविकास आघाडीच्या लोकांना किंवा जे लोक काही विरोध करताय त्यांना दहा रुपये वीस रुपयाची किंमत त्यांना माहिती नाही. सामान्य माणसाला वर्षाला अठरा हजार रुपये भगिनींना मिळाले मिळाले त्याचा त्यांना संसारासाठी फायदा होणार आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये आपल्याला माहित आहे की शिवराज सिंग चौहान यांनी ही लाडली बहिणा ही प्रचंड महिलांनी तिथं बीजेपीला मतदान केलं आणि त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये सरकार आलं आणि लोकसभेला एकोणतीस एकोणतीस जागा निवडून आल्या. ज्या मध्य प्रदेशमध्ये लोकसभेची एकोणतीस जागा आहे, सर्वच्या सर्व जागा निवडून आल्या. त्यामुळे चांगला शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे ही अनेक दिवसांपासूनची मागणी आहे. तर ते कर्ज माफ करू अशा पद्धतीचं आश्वासन आमच्या महायुतीने शेतकऱ्यांना दिलेलं आहे. आणि जवळजवळ दहा लाख कोटीपेक्षा जास्त पैसे दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात आलेले आहेत. म्हणजे भारत सरकारच्या वतीने अनेक स्कीमसाठी दहा लाखापेक्षा दहा लाख करोडपेक्षा जास्त पैसे महाराष्ट्रात आलेले आहेत. आणि डेव्हलपमेंट लोकांना ते दिसतंय. रोडचं डेव्हलपमेंट आहे, रेल्वेचं डेव्हलपमेंट आहे, कनेक्टिव्हिटी आहे, एअरची कनेक्टिव्हिटी आहे, एअरपोर्ट आहे, ऐंशी करोड लोकांना फ्रीमध्ये धान्य आहे, एकावन्न कोटी लोकांचे जनधन योजनेचे अकाउंट उघडण्यात आलेले आहे, अकरा कोटीपेक्षा जास्त लोकांना उज्ज्वला योजनेचं गॅस सिलेंडर मिळालेलं आहे, जवळजवळ सेहेचाळीस कोटी लोकांना आहे प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मिळालेलं आहे, बारा कोटीपेक्षा जास्त लोकांच्या घरामध्ये जल से नल ही स्कीम राबवण्यात आली आणि ते ते नळ ते नळ त्यांच्या घराघरात पोहोचलेले आहे.
आयुष्यमान भारत योजनेचा फायदा मिळालेला आहे. अशा अनेक या योजना हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बुद्धिस्ट असेल, जैन असेल, कुणी असेल, या कॅटेगरीमध्ये बसणाऱ्या प्रत्येकाला या योजनेचा फायदा झालेला आहे. दहा टक्के आरक्षण जे आम्ही दिलेलं आहे इकॉनॉमिक विकर सेक्शनला, तर त्यामध्ये ते मुस्लिमांना देऊ नका असं त्यामध्ये अजिबात नाही आहे, ख्रिश्चनांना देऊ नका असं अजिबात नाही आहे. जे त्या जे S C S T O B C मध्ये जे कुटुंब येत नाही ते कुटुंब हिंदू असेल, मुस्लिम असेल, कुणी असेल, त्यांना त्याचा फायदा देण्याचा तो निर्णय आमच्या भारत सरकारचा आहे. आणि मी अगोदर ज्या योजना सांगितल्या त्या योजनांमध्ये अशी काही अट नाही की ते मुसलमान असेल त्यांना देऊ नका. तेव्हा मुस्लिमांना सुद्धा सगळ्या योजनांचा फायदा. त्यामुळे मुस्लिम समाजांना भडकावण्याचं काम जे सुरू आहे ते त्यांनी थांबवलं पाहिजे. आणि जरी काही मौलानाने काही फतवे काढले तरी माननीय नरेंद्र मोदींचा सबका साथ सबका विकास करणार आहे. आणि आम्ही मुस्लिमांच्या विरुद्ध नाही. जे मुसलमान हे आतंकवादी आहे, जे मुसलमान भारताच्या विरुद्ध काम करतात, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, कुणी असेल, त्याला आमचा विरोध आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं आव्हान आहे, नम्र निवेदन आहे, काँग्रेस पार्टीने हे सातत्यानं अशी भूमिका मांडून त्यांनी मुस्लिम कम्युनिटीला गुमराह करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दलितांची मुस्लिमांची मतं मिळवून काँग्रेस साठ सत्तर वर्ष ती सत्तेवर आलेली आहे. त्यांना डेव्हलपमेंटचा कार्यक्रम कधी कळला नाही. त्यांना सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून पाळण्यास त्यांच्या त्यांना कधी आठवलं नाही. त्यांना बाबासाहेबांना भारतरत्न देण्यात आठवलं नाही. ज्या सेंट्रल हॉलमध्ये संविधान सभा भरत होती त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून तिथं असायचे. त्यांचा फोटो एवढ्या वर्षामध्ये कधी त्यांना लावता आला नाही. व्ही पी सिंग जी आल्यानंतर आणि त्यावेळेला तो फोटो लावण्यात आला. त्यामुळं काँग्रेस पक्षाने अशा पद्धतीनं आपण फार मोठे दलितांच्या बाजूने ही भूमिका चुकीची आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मतदारांना माझं आव्हान आहे की आमच्या महायुतीला सत्तेवर आणा. माझ्या पक्षाला काही तिकीट मिळाली नाही गोष्ट खरी आहे. दोन सीट आमच्या पक्षाला दिलेली आहे, पण अजूनही पाच सहा सीट मिळायला हव्या होत्या. त्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती, पण ती नाराजी ते मी कार्यकर्त्यांना सांगितलं की मला नरेंद्र मोदींच्या काळामध्ये तीन वेळेला मंत्रिपद मिळालेलं आहे आणि हे मंत्रिपद काय माझ्यासाठी मंत्रिपद नाही आहे, समाजासाठी मंत्रिपद आहे.
आणि ज्या राज्यामध्ये आरपीआय नव्हता, काही ठिकाणी थोडी नाराजी असेल, पण आपल्याला राजकारण करताना कधी दोन पावलं मागे यावं लागतं, त्यामुळं तरच आपण राजकारणामध्ये यशस्वी होतो. त्यामुळं मलाच वाटतं की विदर्भामध्ये बहुसंख्याक नाही तर सर्वच कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत आणि विदर्भामध्ये रिपब्लिकन पक्ष मजबूत करण्याचा माझा प्रयत्न होणार आहे आणि महायुतीला मतदान करा असं विदर्भातल्या जनतेला माझं नम्र निवेदन आहे, विनंती आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचं सरकार जे आहे हे लोकांचं सरकार आहे, लोकांसाठी सरकार आहे आणि म्हणून आपण आम्हाला मतदान करा अशा पद्धतीची नम्र अपेक्षा आमची मतदारांकडून आहे आणि त्यांनी आम्हाला मतदान करावं अशी आमची अपेक्षा आहे.